बघा कसा रस्सा झालाय, अगदी झणझणीत करंदीचा रस्सा. नमस्कार, आज मी तुम्हाला सुकी कोलंबी म्हणजेच करंदी, आम्ही याला काड बोलतो, त्याचं मी तुम्हाला आज झणझणीत असा रस्सा करून दाखवणार आहे. म्हणजे त्याच्यासोबत तुम्ही ना दुसरं काय केलात नाही तरी चालेल, भाताबरोबर पण आणि भाकरीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. असं मी तुम्हाला झणझणीत असं दाखवते करून रस्सा. आता पावसासाठी तुम्ही सुकी मच्छी आणलातच असेल ना, त्यातली ही करंदी तुम्ही अशा प्रकारे करून बघा,
नक्की तुम्हाला आवडणार.
नक्की तुम्हाला आवडणार. ही बघा, ही करंदी असं डोकं आणि शेपटी ह्याची ना अशी काढून घेतली आहे, तसं साफ करून घ्यायची चांगली. हा, डोकी वगैरे ठेवायची नाही, कारण का पुढची टोकं वगैरे असतात आणि मग लागतात काय हवे.
हा, खाताना लागतात ती.
हां, अशी साफ करून व्यवस्थित घ्यायची. वाटणासाठी साहित्य बघा, हे मी 3 कांदे घेतलेत आहेत असे बारीक कापून, आणि हे सुकं खोबरं अर्धी कवड घेतली आहे आणि भाजून घेतलं आहे खोबरं. हे बघा, एक मिरची घेतली आहे, एक आल्याचा तुकडा, कोथिंबीर आणि विशेष पाकले असे ना लसणाच्या घेतल्यात आहेत. हे लसूण जरा जास्त घेतली ना की रस्सा पण आपला झणझणीत चांगला होतो. काय हवे?
हा, त्यामुळे आपण लसूण जास्त घ्यायची.
हां, आता फोडणीसाठी साहित्य बघा, ही लसूण घेतली आहे 3-4 असे सालं काढून चांगली चेचून घेतली आहे. हळद, गरम मसाला, हा घरगुती लाल मसाला, टोमॅटो, बटाटो, कोथिंबीर आणि तेल, मीठ आणि पाणी, एवढं साहित्य आहे. आणि ह्या साहित्यात तुम्हाला चिकनपेक्षा भारी मी रस्सा करून दाखवणार आहे. रश्श्यासाठी आता आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी आता कांदा आणि लसूण अशी भाजून घेते. आणि खोबरं कसं मी आधीच भाजून ठेवलं आहे. खोबरं पण तुम्ही गडबड असेल तुमची तर 1 किलो 2 किलो असं खोबरं आणायचं आणि असं किसून भाजून ठेवायचं आणि पॅक बंद बरणीत ठेवायचं भरून.
हा, चांगलं टिकतं खोबरं नाही?
हां, असं गडबडीचं असतं ना, आणि वाटणाचं जेव्हा असतं कांदा काय पटकन कापून होतो, मग खोबरं किसायला वेळ लागतो ना आपल्याला, म्हणून खोबरं आपण चांगलं सुकं खोबरं आणून किसून भाजून ठेवायचं थोडं थोडं, आणि वेळ पण लागत नाही मग असं.
होय.
आता मी कांदा भाजते आणि लसूण, आणि थोडंसं आपल्याला हे तेल टाकायचं आहे. कांदा कसा लगेच भाजतो मग. आणि हा कांदा आपल्याला ना लालसर होईपर्यंत असा भाजायचा. असं लालसर रंगावर असा कांदा भाजून घ्यायचा आहे बघा. त्याच्यातच आता हे खोबरं पण, मिरची, कोथिंबीर, आलं, हे बघा असं चांगलं असं वाटणात ना परतून घ्यायचं. मिक्स पण चांगलं होतं एकत्र. काय हवे असं.
हा.
थोडं थोडं पाणी टाकून मिक्सरला अगदी बारीक करून घ्यायचं आहे. बारीक केलं ना मग रस्सा पण कसा चांगला गरगरीत होतो. काय हवे?
हा, मिळून चांगला येतो.
मिळून चांगला येतो. वाटण पण तयार आहे. हे बघा, असं बारीक अगदी गंधासारखं करायचं. हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, ही करंदी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कोमट पाण्यात चांगली धुवून घ्यायची 2-3 वेळा. आणि पाणी पण ठेवलंय गरम करत, पाणी पण गरम झालंय. आता ही करंदी ना चांगली अशी शिजवून घ्यायची गरम पाण्यात. आणि थोडंसं असं मीठ टाकायचं याच्यात. पाण्याला कड आला ना, हे करंदी टाकल्यावर चूल आपल्याला कमी करायची आणि झाकण ठेवून अशी चांगली करंदी आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. करंदी आपल्याला शिजवून घ्यायची आहे मग, कारण का करंदीचं ते सगळं अर्क ना पाण्यात तो उतरायला पाहिजे आणि पण रस्सा पण मग चांगला चविष्ट होतो. काय हवे?
हा, म्हणून आपण हे शिजवून घ्यायची.
करंदी बघा चांगली शिजली आहे. हे बघा, असं शिजल्यामुळे कसं हे बघा सगळं अर्क आहे ना हा पाण्यात चांगला उतरतो आणि मग रस्सा पण चविष्ट होतो मग चांगला.
हा, एक 7 ते 8 मिनिटं आईन ही चूल कमी करून ही करंदी चांगली शिजवून घेतला नाही. आणि शिजल्यावर बघा मस्त अशी टपोरी दिसते ही करंदी.
टपोरी दिसते बघा, कशी दिसते बघा मस्त. आणि आता आपल्याला ह्या भांड्यात हे काढून घ्यायची. आता आपण फोडणी देऊया. कढई ठेवली आहे तापत, कढई तापली आहे. आता आपल्याला तेल ओतायचं आहे कढईत. तेल तापलं ना की आपल्याला चूल कमीच करायची आहे. तुम्ही पण गॅस कमी करायचा फोडणी देताना. हे बघा, लसूण आपल्याला चांगली लाल करून घ्यायची. लसूण लाल झाली की आता आपल्याला ह्याच्यात हे मसाले टाकायचे. हे बघा, हळद टाकायची, गरम मसाला आणि हा घरगुती लाल मसाला. आणि चांगले असे हे मसाले असे परतून घ्यायचे. मसाले परतून झाले की आता आपल्याला ह्याच्यात हे वाटण टाकायचं आहे. मसाले टाकल्यावर पूर्ण आपल्याला गॅस कमीच करायचा आहे. जास्त तेल जर तापलं असेल तर गॅस बंद करायचा, पण मसाले करपवायचे नाहीत. काय हवे?
हा,
असं मस्त असं वाटण ना असं परतून घ्यायचं. मसाले असे तेलात टाकले ना की कसा कट पण भारी येतो मग.
रश्श्याला मस्त दिसतो पण भारी
दिसतो पण भारी आहे बघा. आताच बघा हे वाटण कसं दिसतंय. आता जरा अशी चूल वाढवायची आणि हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत असं परतून घ्यायचं चांगलं.
हे बघा कसं तेल सुटलंय वाटणाला मस्त. वाटण चांगलं असं परतून झालंय. आता आपल्याला ह्याच्यात हे टोमॅटो टाकायचं आणि असं बटाटी टाकायची. हे बघा अशी फोडी पण चांगली लागतात हा रश्श्यात, असे उभे उभे केले की.
हे भाकरी बरोबर आणि भाताबरोबर मस्त लागतात खायला.
शिजवलेली काड ही बघा, शिजवल्यामुळे कशी दिसते बघा टपोरी अगदी. आणि ती ओतायची. आणि ह्याच्यात आपल्याला आता पाणी ओतायचं आहे. आपण बघायचं रसा आपल्याला किती घट्ट हवा आहे, किती पातळ हवा आहे, त्याप्रमाणे आपण ह्याच्यात पाणी ओतायचं. आणि पाणी कसं माहिती आहे, कोमट पाणी करून ओतायचं आहे थोडं. चांगलं हे वाटणाचं भांडं वगैरे ना असं धुवून घ्यायचं. किती अंदाजानुसार आपल्याला, जास्त पातळ पण नाही रस्सा बाबे चांगला लागत हा.
होय, आणि जास्त घट्ट पण चांगला लागत नाही.
असं मीडियम असं ठेवायचं. अगदी ताजी कोलंबी असते ना तशी चव लागते काय हवे.
होय,
असं शिजवल्यामुळे. हा,
त्यामुळे आपले मसाले तेच, वाटण तेच, पण करण्याची पद्धत वेगळी. त्यामुळे आईन तुम्हाला आज जी पद्धत दाखवली ना त्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला आवडणारच नाही.
होय मग.
म्हणजे ह्या पाण्याची, या रश्श्याची चवच भारी लागते.
आणि आता आपल्याला ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पहिलं आपल्याला कसं काड शिजताना मीठ टाकलेलं आहे, हां थोडं टाकलेलं आहे. मग आता आपण चव घेऊन थोडं ह्याच्यात मीठ टाकायचं आहे. शिजायच्या आधीच बघा कसा कलर आला आहे ना मस्त.
होय,
टोमॅटो टाकला आहे पण कसं 2 कोकम टाकायचं आहे. हे बघा कोकम टाकाच तुम्ही आठवणी ना. अगदी सुंदर रस्सा बघा झणझणीत. चूल वाढवून मी ह्या रश्श्याला चांगला कड काढून घेते. बघा कसा मस्त कड आलाय. आणि आता आपल्याला चूल कमी करून, तुम्ही पण गॅस कमी करा आणि हे 5 मिनटं असं ना जरा चांगलं शिजवून घ्यायचं. म्हणजे कसं ही वाटणाची चव आहे ना सगळी त्या रश्श्यात उतरायला पाहिजे. बघा कसं मस्त झालंय. चूल कमी करते आणि हे 5 मिनटं चांगलं शिजवून घेते.
बघा कसा रस्सा झालाय, अगदी झणझणीत करंदीचा रस्सा. बघा अगदी रशेदार मस्त असा असा व्हायला पाहिजे. आणि असा तुम्ही पण बनवा आणि भाताबरोबर किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर अगदी एक नंबर लागतो.
अस्सल कोकणी चवीचा हा करंदीचा रस्सा आहे, नक्की बनवून बघा.
कसा वाटला आजचा व्हिडिओ करंदीचा रस्सा? असा तुम्ही नक्की करून बघा घरी या पावसाच्या दिवसात ना अगदी. आणि ह्याला चव पण सुकटाला आता पावसात ना कशी चव पण भारी लागते, कारण का असे मासे भेटत नाही ना.
होय.
आणि नक्की करून बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.